2019ला जेव्हा टोल टर्मिनेट झाला तेव्हा जबाबदारी आली PWD. 2019 पासून आतापर्यंत PWDने कशा कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट दिले खड्डे भरायचे, याच्या जर डिटेल तुम्ही दिल्या तर आपल्याला म्हणजे जे साहेब मगाशी बाळाराम भाऊ बोलले ते कसं क्लिअरिफाय होईल ते सांगतो तुम्हाला मी, की ज्याने दुरुस्तीनंतर देखभाल दुरुस्तीचं दायित्व असतं. म्हणजे असं नाही की बाबा 3 कोटी घेतले, थुकपट्टी केले, निघून गेला. वर्षभर त्या खड्ड्यांची रिपेअर करणं हे रिस्पॉन्सिबल जबाबदार असते. फॉर एक्झाम्पल, आपल्या इगल कन्स्ट्रक्शन जी आता काम करणार आहे तिला 12 वर्षाचं मला वाटतं काहीतरी लायबिलिटी पिरियड. म्हणजेच प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला एक वर्ष टाईम होता ना. असं ते बोलू शकत नाही की आम्ही खड्डे भरले आणि वाहून गेले. तुम्ही खड्डे भरल्यानंतर ती देखभाल कुठे केली? तर आता एकदम क्लिअर आहे, आपल्याकडे 75 मृत्यू झाले 22 पासून. 75 मृत्यू कुठे झाले, कसे झाले याची पूर्ण माहिती पोलिसांकडे आहे. त्यामुळे उदाहरणार्थ वाडा पोलीस स्टेशन, तर वाडा पोलीस स्टेशनमध्ये तिकडचे ऍड केले 81.
81.
त्यामुळे ते एक विषय आहे. आणि त्या काळातली मृत्यूची माहिती ते जबाबदार जे प्रोप्रायटर आहेत ही FIR Ganeshpuri police station आपण दाखल होतो आणि ती FIR दाखल होते कारण त्यामध्ये स्पष्ट उलट BNS मध्ये अजूनही डिटेल लिहिले जे IPC मध्ये नव्हतं तेवढं स्पेसिफाय BNS मध्ये केलेलं आहे की रस्त्या नादुरुस्त असल्यामुळे झालेली दुखापत किंवा मृत्यू या जबाबदार असलेला माणूस. त्यामुळे 106 BNS मध्ये जो आहे ते एकदम फिट बसतो याच्यावर. मग आज ठेकेदारांना आरोपी करून त्या वेळी ते सुपरविजन करणारा अधिकारी कोण होता? कारण ठेकेदार खड्डे भरत नाही तर ते काही ठेकेदार डायरेक्ट येऊन तिजोरीतले पैसे काढत नाही. त्याचं बिल रेकॉर्ड होतं, MB record होते, त्याच्यावर मंजुरी असते, शाखा अभियंत्याची सही असते, उपअभियंत्याची मंजुरी असते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची मंजुरी असते, अधीक्षक अभियंत्याची सही असते आणि मग ते ट्रेझरीचं बिल येतं. मग ही सगळी प्रोसेस फॉलो कशी झाली ते आपल्याला आरोपी करता येतील. पण पहिल्यांदा इनिशियल स्टेजला ठेकेदार त्या त्या चेनेचा आरोपी होऊन ती FIR दाखल होऊ शकते. ज्या अर्थी खड्डे भरले नाही, ज्या अर्थी निधी काढला त्या अर्थी शासनाच्या पैशाचा अपहार झाला. आपल्याकडे 150 रुपयाच्या अँटी करप्शनच्या आरोपातले लोक 7-7 दिवस पोलीस कस्टडीत राहिलेले. आपल्याकडे 1000 रुपयाच्या अपराध कबुलीनंतरही अपहाराचे गुन्हे दाखल होऊन माणसं जेलमध्ये राहिलेली. इथं कोट्यवधीचा अपहार आहे. त्यामुळे ते जर गेलं, तेवढी माहिती जर साहेब आता कलेक्ट केली आपण, आमच्याकडे माहिती आहे, आम्ही चार्ज देतो.
आणि 15/1/2024ला माननीय सचिव रस्तेकडे माननीय मुख्य अभियंत्यांनी हे ब्लॅकलिस्ट करण्यासंदर्भात प्रपोजल ऑलरेडी दिलेलं आहे. हे 25/1/2024चं माननीय मुख्य अभियंता साहेबांचं पत्र आहे. ती गोष्ट. तिसरा विषय आहे की याची चौकशी करावी. मागे आपण आंदोलन केलं.
म्हणजे सर्व कामांच्या बाबतीत.
हां, आंदोलनाच्या अनुषंगाने मागे पण आपण आंदोलन केलं होतं की त्या आंदोलनाच्या संदर्भाने म्हणजे तिसऱ्या माणसाकडनं सदर कामांची चौकशी करण्यात यावी. याबाबत ऑलरेडी अधीक्षक अभियंता दक्षता मंडळ नाशिक यांच्याकडनं कारवाई चालू आहे. त्यांनी व्हिजिट पण पाहिले आणि व्हिजिट पण केली आहे त्यांनी.
विजनच्या गोळ्यांचे काय त्यांच्यावर कोणाला दबाव
त्यांना सगळे डॉक्युमेंट दिले, ते जे ठेकेदार त्या काळात होते त्यांचे जे डॉक्युमेंट्स होते, हे डॉक्युमेंट्स दिल्यानंतर त्यांनी व्हिजिट पण केली आहे. तो आम्हाला सद्यस्थिती माननीय अधीक्षक अभियंता यांच्याकडे तो सध्या कारवाई त्याची चालू आहे.
बरोबर. 15/1/24चं पत्र आहे, म्हणजे 15/1/24ला हे सांगतात का जिजाऊ कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टेड करण्यात यावं, बरोबर. आणि त्याच वर्षी यांनी जिजाऊ कन्स्ट्रक्शनला भिवंडी तालुक्यातील वाडा भिवंडीचा गवत काढणे, रस्त्याची दुरुस्ती करणे, हे करणे, ते करणे, खरपट्टी करणे, तुटपट्टी करणे, या सगळ्या कामाला 168 38 लक्ष आणि 145 लक्ष, म्हणजे जवळपास 1 कोटी 38 लाख आणि 1 कोटी 75 लाख रुपयाचं काम त्याच वर्षी त्यांनी दिलं. जर एखाद्या कन्स्ट्रक्शन कंपनीला आपण ब्लॅकलिस्टेडसाठी प्रस्ताव पाठवतो किंवा मागणी करतो, तेव्हा तिला टेंडर प्रोसेसमधून डिस्क्वालिफाईड करण्याचा अधिकार अधीक्षक अभियंत्यांना आहे.
इरफान दाखल करत असताना, परंतु व्हिजिलन्सची इन्क्वायरी त्यामध्ये चालू आहे की काय? गुन्ह्याच्या कामाची
गुन्हा दाखल झालाय का?
नाही, अजून त्यांचा रिपोर्ट दाखल.
रिपोर्ट तुमचा एक एक मिनिट, रिपोर्ट तो येणार, रिपोर्ट काय घेऊन बसताय? आज आपली वस्तुस्थिती काय बघितली तुम्ही? पैशाचा अपहार झालाय की कॉन्ट्रॅक्टरांनी हे दिसताना दिसतंय आणि तरी आपण जर बोलत असू की हे आम्हाला विजिलन्स रिपोर्ट येतो, नाही गुन्हा तो गुन्हा आहे, समोर आहे.
First information.